मला दे म्हणलं चॉकलेट तर काय म्हणते तू, संपलं?
संपलं.
दे दे मला, दे दे मला,
संपलं ना, संपलं ना.
दे दे. नाही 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 संपला. इकडून ये, इकडून ये.
ये ये हे
बघू दे मला. संपला?
हे.
खाऊन घेतलं काय तू चॉकलेट सगळं?
हा, तुझे दात पडून जाईन ना.
हं? आणि तुझे नाही पडायचे का?
मी दूध पे ना आंबाचं,
दूध मग मजबूत होते का दूध प्यायल्यानंतर आंबाचं?
आंबा शेंग खाईन मी गुडगुडून.
<laughs> हा, तिथं तिथं साप निघला होता काय?
हे बाय.
साप निघला होता तिथं त्या दिवशी निघला होता काय?
हे कधी
हं? तुला भीती वाटत होती, तू म्हणे साप निघला होता. निघला होता काय?
कुठं पाहतो होते त्या बाई?
तिथं नव्हता निघला का त्या आंबाच्या पात्रामध्ये? हं?
मी नाही, मी
रडू राहिली काय? दे दे चॉकलेट दे मला, दे दे खिशातून खिशातून संपला.
या समजलं हे बाय.
<laughs> आता परत आणायचं नाही आता तुला. हं?
परत
दात पडून जाते ना तुझ्यावाले आता.
नाही
इकडून इकडून ये, इकडून ये. व्हिडिओ मध्ये दिसता ना तू, इकडून ये ना.
संपलं बा, ये बा इकडं ये.
संपला का? हम्म, हम्म, हम्म. हात धुवून काढत असते मग खाल्ल्यानंतर, पाणी पित असते.
मी या या गुलाबाच्या झाडाकडून धुवून घेते मी.
गुलाबाच्या झाडाकडून हात धुवून घेते काय?
हा ते
हम्म? आणि ते आणि त्यांना त्यांना असं तुला जर कधी काटा टोचला मग, काटा टोचला मग ते बघ ना, काटे ना त्याला.
नाही ना, नाही ना.
हा आहे ना. <laughs>
या शेत शेत शेताकडून हात धुवून घेते.
बरं जा, हात धुवून ये, हात धुवून ये.
शेतात मला हात धुवून घे.
इकडं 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 धुत असते, इकडं धुत असते पाण्यात. चल चल धुवून काढ हात तू.
इकडे इकडे जायचं आता, इकडे जाय ना.
मी जातो पहिलं धुवून काढ ना तू, हात धुवून काढ ना मला, हात धुवून दाखव.
चल इकडे जाय ना.
हा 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 धुवून काढ, धुवून काढ हात.
तिकडे तिकडे तिकडे.
हा तिकडे जातो पण पहिले धुवून काढ ना, तुम्हाला बघू दे ना तुला धुता येते का हात. काय मस्ती करू राहिली? पाणी खेळ, पाणी खेळायला आवडतं काय तुला?
हाव ना, हाव ना, लय छान लागत आणि पेत.
हा हो ना, आवडत ना. पिऊन दाखव बरं, ग्लासनं पिऊन दाखव पाणी. अरे तसं नसते पेत नळा ना, <laughs> नळानाच पिऊ राहिली.
आता ग्लास नाही ना, थोडे आहे मी.
हा अशी अशी करती सगळं, नळानं पाणी पिती, सांडून देती, भरपूर मस्ती करती पण तू. हा नळाला पिती. थांब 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 तू तुझ्यावाला. <laughs> तसं नाही करू. अरे हो, ठसका लागला काय? ठसका लागला? अरे हो, खुडखुड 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 खुडखुड. ग्लास ना पेत असते तसा ठसका लागत हो. बघा किती मस्ती करू राहिली वेदश्री, खोडकळ आहे खूप. हम्म, हम्म. अरे बस बस, आता पाणीच खेळायला आवडत तुला सारखं. पानकोंबडी होती का? पानकोंबडी? हा पानकोंबडी होती का? पानकोंबडी होती तू?
पानकोंबडी होती? नाही वात, नाही वात, नाही वात पानकोंबडी. काय तसं ते तुझा घोडा नाही दाखवला मला तू.
माझा घोडा गेला का फेकून गेला
हे बघ, हे हे बघ घोडा तुझा घोडा इकडे इकडं
पुढे. माझा घोडा गेला भीतीच्या पलीकडून फेकून गेला मी.
फेकून द्याला काय भीतीच्या पलीकडून?
हा गाडी फेकून दिली, थार गाडी, आणि ती सायकल फेकून दिली.
थार गाडी पण फेकून दिली का? असं आहे का?
मग आता
हा, आणि तू गाडीवर बसून जाते काय चक्कर मारायला तू?
ती बी ती बी फेकून दिली.
चाल ये बरं इकडं खुर्चीवर उभा राहा बरं, चाल बरं
ती खुर्ची बी खुर्ची त्या कोणच काढायचा
खुर्चीवर उभा राहा बरं तुझ्यावर. काय करू लागली तू असा?
कोणच काढायचा. मी आम या काय काय मामाच्या घरी चालली काय
तिथं बसू नको, भिंतीवर पडशील खाली.
कशी
पाय खाली पडली मग पाय मोडा ना तुझ्याला.
पाय कसा कसा असतंय
कसा मोडत असतो पाय? असा असा पाय मोडतो मग डॉक्टर मग इंजेक्शन देईन, पट्टी करीन.
कसे
कसे तुला माहित नाही किती पट्टी करीत असते तसे डॉक्टर डॉक्टर खेळतील. तू काय काय व्हायचं मोठं झाल्यावर तुला?
मॅडम
मॅडम डॉक्टर व्हायचं का?
नाही मॅडम
मॅडम व्हायचं हां का डॉक्टर?
मॅडम
मग तू तर म्हणे मला डॉक्टर व्हायचं म्हणे.
कधी
त्या दिवशी नव्हती म्हणत का मला डॉक्टर व्हायचं म्हणे, आता मोठं झालं मी इंजेक्शन देईन म्हणे तुला, म्हणली नव्हती का?
कोण कधी? दीदी कोण होती
दीदी दीदीला मोठं झालं डॉक्टर व्हायचं.
आत्याला
हा त्याला नाही, आता मोठीच आहे. तुला तुला शिकायचं मोठं व्हायचं?
नाही खुर्चीला
खुर्ची नसती शिकत, तू शिक ना, तू शिक.
मी झोकाला.